आणि निसर्गाला सृजनशील बनवणारी, जगाला दया क्षमा शांती याचा मूलमंत्र सांगणारी, भविष्याला आपल्या ओटीत खुलवणारी आणि गतकाळाला पदरात झुलवणारी स्त्री त्यानं निर्मिली. या स्त्री निर्मात्या विधात्याचा हेतू अतिशय निर्मळ होता, परंतु संस्कृतीनं तिच्या नाजूक पायात रूढीच्या बेड्या ठोकल्या. माता, बहीण, बायको, मुलगी अशा विविध रूपात आपले कर्तव्य पार पाडणारी ही मायेची मूर्ती प्रसंगी काली मातेचे रूपही धारण करू शकते. अशा या स्त्रीची व्यथा मांडणारी एक नाटिका आपल्या समोर सादर करत आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजचे आणि विद्यार्थी. लेखक प्रशांत यादव, पूर्वा गरग, दिग्दर्शन पूर्वा गरग, संगीत प्रसाद मुंडाळे, प्रकाश योजना शीतल शिंदे, नेपथ्य प्रसाद मुंडाळे, सादर करते कलाकार स्वाती खोब्रागडे, वैष्णवी कळंबे, निलिमा पाटील, प्रथमेश पोवाळकर, मनजीत पाटील, शशिकांत शिंदे, रोहन रुईकर आणि मयूर जाधव. सादर करीत आहोत 21व्या शतकातील स्त्रीची व्यथा.
द्वापार युग.
युधिष्ठिरा, तू तर या द्यूतामध्ये तुझे राज्य, साम्राज्य, संपत्ती, नकुल, सहदेव, अर्जुन, भीम या सर्वांना गमावून बसलास. आता बोल बोल, काय लावशील पणाला?
आता मी स्वतःलाच लावतो पणाला.
युधिष्ठिरा, तू तर स्वतःलाही गमावून बसलास. आता बोल, काय लावणार पणाला?
काय लावू मी पणाला? काहीच नाहीये माझ्याकडे.
असं कसं? पांचाली आहे ना, लाव पणाला.
लावली पणाला.
अरे युधिष्ठिरा, तू तर पांचाली गमावून बसलास. आता मी तिला माझी दासी बनवणार. दुःशासना, जा जा आणि घेऊन ये त्या पांचालीला त्या केसांनी ओढत.
जशी तुमची आज्ञा भ्राताश्री.
दुःशासना, निर्वस्त्र कर तिला.
राम राम मंडळी, येथे जमलेले, बसलेले, चाललेले, मोबाईलवर खेळत असलेले आपण सर्वच जण आणि हो समस्त गुरुजन वर्ग, आपणा सर्वांना माझा नवे नवे अर्थातच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजचा नमस्कार.
आमचा
मंडळी, आताच आपण द्वापर युगातला एक प्रसंग पाहिला. द्रौपदी, 5 जणांची पत्नी, या पांचालीचा भर सभेमध्ये अपमान करण्यात आला. त्यावेळी साक्षात श्रीकृष्ण तिच्या रक्षणासाठी धावून आला. असाच प्रसंग छत्रपती शिवरायांच्या राज्यात देखील घडला. तर मग पाहूया त्यावेळचा छत्रपती शिवरायांचा न्याय.
शिवरायांचा विजय असो, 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 शिवरायांचा विजय असो.
जाऊ दे मला. कोण आहेस तू? जाऊ दे. माझे वाचवा.
पाटील आहे पाटील, या राज्याचा पाटील.
सोड मला. सोड. सोड म्हणते ना, सोड. सोड. सोड मला. सोड. सोड. जाऊ दे.
सोबत असतो.
सोड. जाऊ दे. सोड.
ओरड. आणखी ओरड. ओरड, ओरड, आणखी ओरड. ओरड, ओरड. पाटील म्हणतात मला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंह सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
येसाजी, त्या पाटलाचा काय विषय आहे?
महाराज, नदी किनारी त्या रांझाच्या पाटलानं त्या रामजीच्या पोरीवर.
बस, त्या नराधमाला हजर करा आमच्या समोर.
घेऊन या रे त्याला.
अरे
सोडा सोडा मला, सोडा, चूक झाली, सोडा सोडा मला, सोडा, चूक झाली माझी, सोडा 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 मला, सोडा. सरकार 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 सरकार, एकदा माफ करा सरकार, पुन्हा असं नाही होणार सरकार.
बस. अरे ती पोर जेव्हा किंचाळत होती, स्वतःच्याच अब्रूची भीक मागत होती, त्यावेळी तुझे कान काय बहिरे झाले होते काय?
सरकार सरकार, एकदा एकदा माफ करा सरकार, पुन्हा असं नाही होणार सरकार. सरकार एकदा.
येसाजी, या नराधमाचे हात आणि पाय तोडून वेशीवर उलटा टांगा त्याला.
नाही नाही सरकार, सरकार एकदा माफ करा. नाही.
परस्त्री ही माते समान असते. या राज्यात आया बहिणींची काही किंमत आहे ते कळू दे सगळ्यांनाच. जगदंब जगदंब जगदंब.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो, विजय.
नाही, मला वाचवा. दादा, दादा, माझी रक्षा करा. साहेब, तुम्ही माझी रक्षा करा. साहेब, तुमच्या पाया पडते साहेब. दादा, नाही. बाबा, साहेब, काका, कोणीतरी माझी रक्षा करा.
अरे
आणि हीच का ती घे तिला.
अरे अरे फार मात होता ना तुला, तुझ्या संस्थानी आलाय. अरे कोण येणार आहे तुला वाचवायला? खबरदार कोण यायला लागतात, जीव घेईल एकेकाचा.
सोडा! सोडा! वाचवा कोणीतरी, वाचवा, कोणीतरी वाचवा. सोडा! सोडा! वाचवा!
बघू नका माझ्याकडे. माझ्याकडे बघू नका. मी तुमच्या बहिणीसारखी होती ना, तुमच्या मैत्रिणीसारखी होती ना, तुमच्या मुलीसारखी होती ना, मग का नाही आलात मला वाचवायला? का नाही आलात? का नाही आलात मला वाचवायला? माझ्या जागेवर तुमची बहीण असती, तुमची मुलगी असती, तुमची पत्नी असती तर असाच बघत राहिला असता का? असाच बघत राहिला असता का तुम्ही? नाही आलात मला वाचवायला. का नाही आलात? तो नराधम मार मारणारी माझी इज्जत लुटत होता, माझ्या अब्रूची. आणि तुम्ही बघत राहिला, मान खाली घालून बघत का राहिला? काय दोष होता माझा, माझ्या सौंदर्याचा? सौंदर्य. आई, आई, माझी आई म्हणायची, माझी मुलगी किती देखणी आहे. बाबा, बाबा तर राजकुमार म्हणायचे, राजकुमार. बाबा बघा काय हाल झाले तुमच्या राजकुमारचे. बघा, बघा बाबा. त्या नराधमाला त्याच्या पापांची शिक्षा मिळायलाच पाहिजे.
काय रे, कसला गोंधळ चालू आहे?
साहेब, ते चौपाटीवरचं प्रकरण.
कोण होता रे तो?
अहो तो नाही का ते राजकारण्याचं पोरग.
अरे बाप रे, तो होता का?
हा ना, अगोदरच त्याच्यावर बरेच सारे गुन्हे दाखल आहेत साहेब.
अरे आपल्याकडे केस यायला नको म्हणजे झालं. कोण आहे?
हा, हीच ती, हीच ती.
ए अबघ, तुला न्याय द्यायच्या नादात आमची घरं उद्ध्वस्त नाही करायची आम्हाला. चल निघ इथून, निघ. ए, बाहेर काढ की आवाज रे.
लयच फास्ट पडते राव ते.
शांत बस हरिनायक, शांत बस. नंतर नंतर मला त्यांच्या पापाची शिक्षा मिळायलाच हवी. ती स्वतःच. तुझ्यासारख्या नराधमाला तुझ्या पापांची शिक्षा देण्यासाठी मला चंडीचं रूप घ्यावं लागेल ना, तरी बेहतर.
खरंच मारली बाबा.
यासाठी तुला कायदा हातात घ्यायची गरज नव्हती. चल आता.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. बांधव म्हणे. अरे ही प्रतिज्ञा फक्त शालेय जीवनापुरतीच मर्यादित होती का? व्यवहारिक जीवनामध्ये याला काहीच अर्थ नाही. अरे द्रौपदीच्या रक्षणासाठी श्रीकृष्ण धावून आला, रामजीच्या पोरीला न्याय देण्यासाठी शिवबा सरसावला. पण आज कोणीच नाही का श्रीकृष्ण? आज कोणीच नाही का शिवबा? मंडळी, आता आपण जो प्रसंग पाहिला यात नक्की चूक कोणाची होती? त्या निरपराध निरपराध मुलीची की त्या पापी नराधमाची? काही सगळं घडत असताना फक्त उघड्या डोळ्याने बघत असणाऱ्या या समाजाची. नाही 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 नाही, तुम्हाला बेठीस धरणे इतपत मी मोठा नक्कीच नाही. तुम्हाला तुमच्या जीवाची भीती असणं, काळजी असणं हे साहजिक आहे. तो एखादा बड्या राजकारण्याचा मुलगा असू शकतो, एखादा माजलेला गुंड असू शकतो, किंवा स्त्रीविषयी अतिशय वाईट वृत्ती असलेला एखादा सुशिक्षित बेकारी असू शकतो. पण मंडळी, थोडा विचार करा. हा प्रसंग घडताना जर एक जण पुढे आला असता, त्याच्या खांद्याला खांदा लावून दुसरा पुढे आला असता, तर आज एक जीवन वाचलं असतं.
अरे, ज्या कायदा आणि सुव्यवस्थेची आपण सगळी भाषा करताना तो कायदाही त्या मुलीला न्याय देऊ शकला नाही. त्या मुलीनं स्वतःचा न्याय स्वतः मिळवला. कालीचा अवतार धारण करून त्या नराधमाचा तिनं वध केला. वाईट प्रवृत्ती वृत्ती असलेल्या त्या नराधमाचा तिनं नाश केला. खर तर कायदा किंवा आपण सगळ्यांनी मिळून त्या मुलीला न्याय द्यायला हवा होता, पण कायदा काही करू शकला नाही. आणि आम्ही सगळे फक्त बघत राहिलो. मंडळी, हे असे प्रकार थांबवायचे असतील ना तर कायदा तर कडक करायलाच लागेल, परंतु त्याही अगोदर या समाजातील अहंकारी वृत्तीचा कुठेतरी बदल करायला हवा. समाजातील या वाईट प्रवृत्तींचा नायनाट करायला हवा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही स्त्री अबला नसून ती सबला आहे. स्वतःचं रक्षण स्वतः करण्यासाठी ती सक्षम आहे, ही भावना प्रत्येक स्त्रीमध्ये निर्माण करायला हवी. आणखी एक मुद्दा, या सगळ्यामध्ये फक्त पुरुषांची चूक आहे असंही नाही.
बरोबर आहे तुमचं. अहो पण त्या सिनेमातल्या नट्या समजा अंग दाखवत फिरत्यात, मग नाही का फिरणार डोसकी पोरांची?
होय दादा, अहो माझ्या पोटी पोरगी जन्माला आली तर मला घराबाहेर काढतील, म्हणून मीच माझ्या दोन मुलींचा पोटातच जीव घेतलाय.
ऐकलत ना मंडळी, हे आणि असे अनेक प्रसंग आज रोज घडताना दिसतात. 2017 मध्ये देशभरात 38,947 बलात्काराच्या गुन्ह्यांची नोंद झाली. राजधानी दिल्लीत 2155 गुन्हे नोंद झाले. यांशिवाय सुनेचा छळ, स्त्री भ्रूण हत्या हे देखील मानसिक बलात्कारच की हो. मंडळी, हे असंच चालत राहिलं ना तर अनैतिकतेचा नंगा नाच याच उघड्या डोळ्यांनी पाहत बसावा लागेल. अरे, आपण सुशिक्षित आहोत, सुसंस्कृत आहोत, आपला समाज चांगला विचारी आहे, मग या वाईट गोष्टी का आणि कशासाठी? मंडळी, आजची स्त्री स्वतंत्र आहे हे मान्य, पण ती सुरक्षित नाही, तिच्या गर्भापासून ते तिच्या अंतापर्यंत. आणि हीच आहे 21व्या शतकातील स्त्रीची व्यथा.
21व्या शतकातील स्त्रीची व्यथा.
तेव्हा चला तर मंडळी, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या वाईट प्रवृत्तीविरुद्ध आवाज उठवू आणि आपल्या या देशाला एक स्त्री सुरक्षित प्रगतशील असं राष्ट्र बनवू आणि अभिमानाने म्हणू,
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसितां हमारा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसितां हमारा.